की माझा राजा फक्त मुघलांसोबतच नाही, तर एकाच वेळी मुघल, फ्रेंच, इंग्रज, टोपीकर, पोर्तुगीज, डच यांच्यासोबत. हा मूवी पूर्ण बघितल्यानंतर marathi ऐतिहासिक चित्रपट निर्मात्यांबद्दल रिस्पेक्ट आणखीन वाढली. जर दिग्पाल लांजेकर की हो, हा मूवी बनवताना लक्ष्मण उतेकर यांचा अभ्यास कमी पडलाय. संभाजी महाराजांच्या कायम सोबत असणारे त्यांचे जीवलग मित्र म्हणजे ज्योत्याजी केसरकर आणि रायप्पा महार यांचा देखील इतिहास आपल्याला मूवी मध्ये दिसत नाही. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे तुमचं आपल्या Filmy Maharashtra चॅनलवर. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा, मी जे काही या व्हिडिओमध्ये बोलणार आहे ते स्पेसिफिक छावा या मूवी बद्दल असणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे, जे या मूवीचे डायरेक्टर आहेत त्यांना एकदा मनापासून आभार, कारण सर्वात आधी कोणीतरी मराठ्यांच्या इतिहासावर एवढा बिग बजेट मूवी आणला आणि तोही आपल्या छत्रपती संभाजी महाराजांवर. पण खरंच हा पूर्ण मूवी आपल्या अपेक्षांवर खरा उतरला आहे का, त्याबद्दलच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे जाणून घेणार आहोत. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छावा या मूवीला प्रदर्शित होऊन आता तब्बल 10 दिवस होत आहेत आणि अजूनही हा मूवी बॉक्स ऑफिसवर अत्यंत प्रतिसादाने पाहिला जातोय. आणि 10 दिवसातच या मूवीने तब्बल 300 कोटी रुपयांच्या वरती बॉक्स ऑफिस कलेक्शन केलंय आणि खरोखरच ही एक अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि आता या मूवीचा क्रेज एवढा वाढलाय की विकी कौशलला ऑफ स्क्रीनवरही लोक छत्रपती संभाजी महाराज समजतायत. सगळीकडे फक्त विकी कौशल आणि विकी कौशलची छावा सुरू आहे. एवढंच काय तर इंस्टाग्रामवर काही मेम्स सुद्धा बनत आहेत की कपटी कोल्यांचा चेहरा चिटकवला गेला होता माझ्या राजाला आणि आज विकी कौशलने त्या चेहऱ्याला एक न्याय दिलाय. आणि खरं म्हणजे हे मेम्स डॉक्टर अमोल कोल्हे यांना टार्गेट करून टाकले जात आहेत. कुठून येतात हे लोक आणि कशा प्रकारे हे अशा पोस्ट टाकू शकतात? डॉक्टर अमोल कोल्हे आणि राजकारण या दोन्ही विषयांना एकत्र करून लोक असे पोस्ट बनवत आहेत. पण छावाच्या या लोक ही गोष्ट विसरलेत की डॉक्टर अमोल कोल्हे हे ते व्यक्ती आहेत ज्यांच्यामुळे घरोघरी शंभूराजे पोहोचलेत. अमोल कोल्हे यांनी तो इतिहास दाखवलाय जो की छावा मूवी मध्ये सुद्धा नाहीये आणि तुम्ही त्यांना टार्गेट करताय आणि तेही विकी कौशलसाठी. आता एकदा हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघा.
कि हमारे को हमने जो भी एक्शन डिजाइन किया ना, तो आपकी फुलफिल सिर्फ संभाजी की वजह से ही ये एक्शन, मतलब पूरा जो भी एक्शन का रिजल्ट आएगा ना, संभाजी की वजह से।
वाह.
पता है क्यों है? मेरे को रिहर्सल का बहुत टाइम मिला. सर, आपको स्टार्टिंग में मिला, मैगी बिल्कुल नहीं मिली.
या व्हिडिओमध्ये हा व्यक्ती महाराजांचं नाव एकेरी उल्लेख करून बोलतोय. आता इथे एखादा marathi कलाकार असता तर याने आधी याला अडवून महाराजांना छत्रपती बोलायला लावलं असतं.
शरद खेलकर, आप शिवाजी का रोल प्ले कर रहे हैं.
chhtrapatishivajimaharaj.
हाँ, छत्रपति.
आधी जेव्हा या मूवीचा टीजर आला होता तेव्हा या मूवी पासून काहीतरी होप होती की या मूवीमध्ये आपल्याला संभाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास दाखवला जाईल. मी असं म्हणत नाही की दाखवलेला इतिहास हा चुकीचा आहे. या मूवीमध्ये बुऱ्हाणपूरवर संभाजीराजांनी केलेला हल्ला तर दाखवला, पण मुळात ही मोहीम हाती घेण्याचं नेमकं कारण काय होतं? तर बुऱ्हाणपूरचा किल्लेदार म्हणजेच काकर खान जनतेकडून जिजिया कर वसुलत होता आणि शंभूराजांनी बुऱ्हाणपुराहून त्या जिजियाची लूट नेली होती. आणि आणखी एक गोष्ट ती आपल्याला या मूवीमध्ये दाखवलीच नाही की माझा राजा फक्त मुघलांसोबतच नाही तर एकाच वेळी मुघल, फ्रेंच, इंग्रज, टोपीकर, पोर्तुगीज, डच यांच्यासोबत लढला होता.
तो पराक्रम या मूवीमध्ये आपल्याला कुठे दिसलाच नाही. एवढंच काय तर माझ्या राजांनी दर्यावरचा सिद्धी सुद्धा हादरवला होता. प्रभू रामचंद्रांनी सतयुगामध्ये सेतू बांधला होता, पण माझ्या राजांनी या कलियुगामध्ये सेतू बांधला. आता यावर बरेच जण बोलतील की महाराजांचा इतिहास एवढा भव्य आहे, एका चित्रपटामध्ये संपूर्ण इतिहास कव्हर होणं हे शक्यच नाहीये. तर मग तुम्ही एक चित्रपट का काढताय? 2 काढा, 5 काढा, 10 काढा, पण आम्हाला आमच्या राजांचा पूर्ण इतिहास दाखवा ना. जर मॅडॉक्स 3 सारख्या बंकस विषयावर एक सिनेमॅटिक युनिव्हर्स आणू शकते, तर मग मराठ्यांच्या इतिहासावर एखादा सिनेमॅटिक युनिव्हर्स का तयार नाही होऊ शकत, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, शहाजी राजांचा इतिहास, शंभूराजांचा इतिहास, राजाराम महाराजांचा इतिहास, शाहू महाराजांचा इतिहास. हा मूवी बघण्याआधी लक्ष्मण उतेकर यांनी सांगितलं होतं की मी 2021 मध्ये छावा ही कादंबरी वाचायला घेतली होती आणि या मूवी बद्दल बराच अभ्यास केला. पण ही मूवी जेव्हा आपण बघतो त्यानंतर आपल्याला लक्ष्मण उतेकर यांचा अभ्यास कळतो. आता ज्यांना वाटतंय की छावा या मूवी मध्ये बराच इतिहास कव्हर केला गेलाय, त्यांनी एकदा स्वराज्यरक्षक संभाजी ही युट्यूबवर असणारी फ्री सिरियल बघा. ज्या प्रकारे मेकर्स इंटरव्ह्यू मध्ये सांगत होते की मूवी बद्दल आम्ही भरपूर अभ्यास केलाय, पण खरं तर मेकर्सचा अभ्यास मूवी मध्ये आपल्याला कुठे दिसलाच नाही. पण खरं तर या मूवी मध्ये आपल्याला महत्वाच्या गोष्टी या दिसल्याच नाही. जसं की हंबीररावांचं एक वाईचं युद्ध होतं, ते एक मेन इन्सिडेंट होता, पण या मूवी मध्ये तो एकदम शॉर्टकट दाखवला गेलाय. त्यानंतर सोयरा राणी साहेबांचं पूर्ण कॅरेक्टर हे निगेटिव्ह दाखवण्यात आले, पण खरंच हे कॅरेक्टर एवढं नकारात्मक होतं का? महाराणी येसुबाई आणि सोयराबाई यांच्यामध्ये कुठे या मूवीमध्ये आपल्याला संवाद दिसलाच नाही. सैराणी साहेब गेल्यानंतर शंभूराजांवर मायानी ममता करणाऱ्या धाराऊ तर होत्याच, पण त्यासोबतच पुतळा राणी साहेब सुद्धा होत्या. आणि या मूवीमध्ये पुतळा राणी साहेबांचा आपल्याला कुठेच उल्लेख दिसत नाही. या मूवीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, त्यांचं बुद्धिनीती, त्यांची युद्धनीती फक्त 1% दाखवली, तर संपूर्ण भारताने या मूवीला किती डोक्यावर उचलून धरले. जर महाराजांचा संपूर्ण इतिहास या मूवीमध्ये दाखवला गेला असता तर मग नेमकं काय झालं असतं? पूर्ण इतिहास म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची यशोगाथा, जी यशोगाथा फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनापासून सुरू होत नाही, तर ती यशोगाथा सुरू होते 7 वर्षांच्या बालशंभूराजांपासून, जेव्हा युवलाशा छत्रपती संभाजी महाराजांना shivajimaharaj आणि मिर्झा राजे यांच्यामध्ये झालेल्या तहामुळे दिलेर खानाच्या छावणीमध्ये राहायचं काम पडलं. विचार करा की काय प्रसंग असेल त्या पित्यावर, की ज्याचा एवढूसा मुलगा शत्रूच्या छावणीमध्ये आहे, त्यावेळेस काय प्रसंग असेल, तो कशी झोप येत असेल त्या पित्याला. त्यानंतर जेव्हा महाराज 9 वर्षांच्या शंभूराजांना आग्र्याला घेऊन गेले आणि औरंगजेबाच्या भरदरबारात जेव्हा महाराजांनी औरंगजेबासमोर डरकाळी फोडली, तेव्हा शंभूराजेही त्यांच्या सोबतच होते. या मूवीमध्ये एक सीन आहे जेव्हा शंभूराजे औरंगजेबासमोर उभे होते आणि औरंगजेबाने जेव्हा शंभूराजांना विचारलं की युवराज आपको बुखार नहीं आता, त्यावर शंभूराजे गरजले की हमें बुखार नहीं आता, लेकिन हमारे वजह से अच्छे अच्छे को बुखार आ जाता है. आणि मूवी मधल्या या सीन मध्ये एक जबरदस्त फॅक्ट आहे, तो म्हणजे औरंगजेब जेव्हा मरत होता, महाराष्ट्राच्या मातीत गाडला जात होता, तेव्हा औरंगजेबाच्या मरण्याचं कारण हे दुसरं काही नाही तर बुखारच होतं. आता हा सीन मूवीच्या एंडमध्ये आपल्याला मेकर्स नॅरेट करून सुद्धा सांगू शकत होते की होय, छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान व्यर्थ गेलं नाही, गवतालाही भाले फुटून औरंग्याची कबर इथे महाराष्ट्राच्या मातीतच गाडल्या गेली. एवढंच काय तर जेव्हा आग्र्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे सहकारी जेव्हा नजरकैदेमध्ये होते, तेव्हा फक्त तिथे बालशंभूराजांनाच फिरण्याची सवलत होती. तर शिवाजी सावंत लिखित छावा या कादंबरीमध्ये असाही उल्लेख आहे की छत्रपती संभाजी महाराजांनीच बहिर्जी यांच्यासोबत मिळून शिवाजी महाराजांच्या सुटकेची प्लॅनिंग केली.
तेव्हा शंभूराजे फक्त 9 वर्षांचे होते. जेव्हा महाराज आणि शंभूराजे औरंगजेबाच्या कैदेतून सुटले तेव्हा औरंगजेबाने जागी जागी पहारे सक्त केले होते आणि याच कारणामुळे महाराजांना शंभूराजांना मथुरेमध्ये एका ब्राह्मण कुटुंबाकडे ठेवायचं काम पडलं. वयाच्या 14व्या वर्षी शंभूराजांनी बुधभूषण सारखा भव्य ग्रंथ लिहिला. 16व्या वर्षी युवराजांना 11 भाषांचं ज्ञात होतं. हा मूवी पूर्ण बघितल्यानंतर marathi ऐतिहासिक चित्रपट निर्मात्यांबद्दल रिस्पेक्ट आणखीन वाढली. जर दिग्पाल लांजेकर, प्रवीण तरडे, उरुता प्रोडक्शन अशा फिल्म मेकर्सकडे एवढं बजेट दिलं गेलं तर विचार करा आपल्याला 200 कोटी रुपयांच्या बजेटमध्ये काय फिल्म दाखवतील. कारण आतापर्यंत जेवढे marathi हिस्टोरिक फिल्म बनवल्या गेल्या आहेत ते की हायेस्ट 15 कोटी रुपये एवढंच होतं. तरी देखील हे सर्व चित्रपट आपल्या अंगावर शहारे आणतात. बघा, छावा या मूवी मधले व्हिज्युअल्स, VFX, fighting scenes हे नक्कीच अत्यंत स्ट्रॉंग होते. पण पूर्ण मूवी बघितल्यानंतर मूवीचं प्रेझेंटेशन कुठेतरी वीक पडल्यासारखं वाटते. ज्यांनी शिवाजी सावंत यांचं छावा हे पुस्तक वाचलेलं आहे किंवा स्वराज्य रक्षक संभाजी ही सिरियल पूर्णपणे बघितलेली आहे त्यांना हा मूवी बघितल्यानंतर एक गोष्ट नक्कीच जाणवते की हो, हा मूवी बनवताना लक्ष्मण उतेकर यांचा अभ्यास कमी पडलाय. संभाजी महाराजांच्या कायम सोबत असणारे त्यांचे जिवलग मित्र म्हणजे ज्योत्याजी केसरकर आणि रायप्पा महार यांचा देखील इतिहास आपल्याला मूवी मध्ये दिसत नाही. मूवीच्या एंड मध्ये जेव्हा संभाजी महाराज औरंग्याला बोलतात की जेव्हा तू मरशील तुझ्यासोबत तुझी मुघली सल्तनत पण मरेल. कालांतराने शंभूराजांचे हेच बोल खरे ठरले होते आणि समोर चालून शाहूराजांनी बाजीराव पेशव्यांसोबत अख्ख्या हिंदुस्थानावर भगवा फडकवला होता. या सर्व गोष्टी नॅरेशन द्वारा का होईना पण या मूवीमध्ये दाखवणं गरजेचंच होत्या असं माझं मत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर नक्की करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.